कृष्णाई दूध संकलन केंद्राचा शुक्रवारी शुभारंभ. कृष्णाई दूध संकलन केंद्राच्या वास्तूचा उद्घाटन समा शुभारंभ शुक्रवार दहा जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता लाख गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महंत हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक यांच्या शुभ हस्ते व राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागरभाऊ बेग, छत्रपती धर्मवीर संभाजी राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याची माहिती कृष्णाई दूध संकलन केंद्राचे प्रमुख किशोरभाऊ शेळके यांनी दिली आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेशदादा करपे, मिया साहेब पतसंस्थेचे चेअरमन सुरेश काका निमसे, दैवत उद्योग समूहाचे अध्यक्ष केशवराव शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र मोरे, हरिभक्त परायण महेश महाराज खाटेकर, हरिभक्त परायण नामदेव महाराज जाधव शास्त्री, हरिभक्त परायण अमोल महाराज बडाख, गोधन उद्योग समूहाचे निखिल चौरे, हरिभक्त परायण आबासाहेब महाराज कोळसे, रविनंदन स्कूलचे प्रमुख अशोक बाणकर, साई दूध उद्योग समूहाचे चेअरमन पांडुरंग आठरे, शिवसेना तालुका उपाध्यक्ष राहुल चोथे, रविनंदन स्कूलचे प्राचार्य अप्पासाहेब भांड, सोहम मिल्कचे रवींद्र बोर्डे आदी उपस्थित राहणार आहेत. तरी परिसरातील शेतकरी, पशुपालक, दूध उत्पादक बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन कृष्णाई दूध संकलन केंद्राचे प्रमुख किशोरभाऊ संभाजीराव शेळके यांनी केलंय. शेतकरी दूध उत्पादकांच्या हितासाठी कृष्णाई दूध संकलन केंद्र विविध उपक्रम राबवणार आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात येत आहे.